गा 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 नंबर एकच झाले बाबा, भारीच आहे. नमस्कार मंडळी, कोरस प्रोडक्शन मध्ये तुमचं स्वागत आहे. आज करायचं आहे आखाड स्पेशल lemon black pepper chicken. तर चला आपण तयारी करू आता. Lemon black pepper chicken करण्यासाठी आधी चिकन आपल्याला मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. तर मॅरिनेशनसाठी आहे ना दही घेतलेलं आहे, दही टाकायचं. एक दोन तीन चार पाच, हे बघा सहा चमचे दही टाकलेलं आहे. हे बघा एक चमचा गरम मसाला आहे, एक चमचा गरम मसाला टाकायचा. आणि एक चमचा ब्लॅक पेपर पावडर आहे, मिरीची पावडर आहे. आणि बघा एक चमचा अद्रक लसूण पेस्ट आहे. आता ह्याला चांगला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा मीठ आहे, हे आपल्या अंदाजानुसार टाकायचं मीठ. आणि ह्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं पुन्हा. हे चांगलं असं मिक्स झालेलं आहे. आता हे जे मिक्स केलेलं मटेरियल आहे ना, हे सगळं हे अर्धा पाऊण तासासाठी आपल्याला मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. पाऊण तास झाला या मॅरिनेशन करायला ठेवलं होतं. तर चला आता बनवू पुढचं प्रोसिजर. गॅसवर असा पॅन ठेवलाय, बघा तेल टाकायचं मध्ये. तेल गरम होऊस तर इकडं सात आठ मिरच्या अशा उभ्या कापून घेतल्या त्या. कोथिंबीर बी अशी बारीक बारीक करून घ्यायची. हे बघा तेल चांगलं असं कडक झालंय. हे बघा चार पाच लवंगा टाकायच्या. बघा असे थोडे मिरे तर मिरे बी टाकायचे. आणि दालचिनीचे असे दोन तुकडे घेतलेत हे बी टाकायचे. हे बघा असे जिरे तर थोडे जिरे टाकायचे.
हे बघा, हे चांगलं असं फ्राय झालेलं आहे. हे बघा, हे मिरच्या कापलेल्या उभ्या उभ्या टाकून द्यायच्या. मिरच्या चांगल्या फ्राय झाल्या आता त्याचे चिकन सोडू. आता सगळं चिकन टाकलंय मध्ये. आता ह्याला आहे ना फास्ट फ्लेमवर म्हणजे मोठ्या गॅसवर आहे ना शिजू द्यायचं थोड्या वेळ, म्हणजे फ्राय करून घ्यायचं चांगलं. मोठी फ्लेम केली ना तर त्याचं पाणी होणार नाही, चांगलं असं फ्राय होतंय. पुन्हा फास्ट गॅसवर फ्राय करायचं हे. फास्ट गॅसवर फ्राय केलं ना म्हणजे चिकनला पाणी सुटत नाही. पाणी जरी सुटलं ना तरी आटून जाते आणि झाकायचं नाही आताच. चांगलं असं फ्राय होऊ द्यायचंय. हे बघा, सात आठ मिनिटं फास्ट फ्लेमवर ठेवलं होतं. तर पलटी करू आपण, पलटी करून घ्यायचंय. हा हा झालंय झालंय ब्राऊन. आता हे सगळे पीस आहेत ना असे पलटी करून घ्यायचे. तर सगळे चिकनचे पीस असे पलटून घेतलेले. तर आता ह्याला अजून सात आठ मिनिटं ठेवायचंय, मीडियम फ्लेमवर ठेवायचं. आता आजचा मस्त बेत आहे बघा, आखाड स्पेशल lemon black pepper chicken. मस्तपैकी दोन्ही बाजूनी चिकन फ्राय झालेलं आहे. हे बघा, हे मॅरिनेशन केलेला मसाला होता आपला, दही ते हे टाकून द्यायचं. बघा, एक चमचा ब्लॅक पेपर पावडर आहे, मिरीची पावडर ते टाकायची.
आणि बघा ही एक चमचा गरम मसाला अजून वरून कोथिंबीर टाकायची. आणि आता याला चांगला असं मिक्स करून घ्यायचंय. याला चांगलं असं मिक्स करून घेतलं ना, याला दहा पंधरा मिनिटं शिजू द्यायचंय. आपण याच्यात हळद टाकली नाही. एकदम भारी अशी रेसिपी आजची. हे बघा, याला आता दहा पंधरा मिनिटं झाकून ठेवू. लिंबू धुवून घेतलाय आणि बघा याच्या उभ्या अशा फोडी करायच्या लिंबाच्या, पातळ पातळ फोडी करायच्या. हे लेमन, लेमन उघडून बघू. आ गा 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 नंबर एकच झाले बाबा. भारीच आहे. मिक्स करून घ्यायचं थोडं असं. हे लिंबाच्या उभ्या कापलेल्या फोडी टाकायची एक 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 लिंबू आहे अख्खं. हे लिंबाच्या फोडी टाकल्या ना, हे चांगले मिक्स करून घ्यायचं. आणि याला आता पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं. हा, भारी झाली रेसिपी. आता आपण वाढून घेऊ आणि खाऊन बघू lemon pepper chicken कसं झालंय ते. बाजरीची अशी भाकर आहे, चिकन वर बाजरीची भाकर लय भारी लागते आहे.
आपली रेडी झाली रेसिपी खायला, खाऊन बघू आता. हे बघा, हम्म नंबर एक आणि एकदम भारी अशी रेसिपी झालेली आहे. आखाड स्पेशल रेसिपी एकदम भारी झालेली आहे. सीनच गेला, इतक्या वेळ झटलो रेसिपी करायला, पण भारी झाली रेसिपी, एकदम साधी आणि सोपी रेसिपी मंडळी. आखाड special recipe lemon black pepper chicken recipe. तर मंडळी या मग जेवायला.